हॅलो गाईज, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहो आज लोणावळा. लोणावळा प्लॅनिंग केलेली तर नाही जमला. पब्लिक पण तिथं खूप थांबलेलं आहे आणि आम्ही डायरेक्ट तिथं हवेमध्ये हवे हवे मला वाट लागली, सत्यानाश झाला. सॉरी भावा. तुम्ही हवे बघू शकता बघ. आणि इकडं पुन्हा गोवा हवे जो एक्सप्रेस आहे. आणि इकडनं आता एवढ्या एवढ्या पावसात आम्हाला डायरेक्ट भिजतच जायला लागेल. आमची गाडी इथं आणले तर आम्ही गाडी आणली किरणची. किरण पण आपल्या सोबतच आहे. तर आता आम्ही डायरेक्ट पनवेलला जाणार आहे एवढ्या पावसात. तर तिकडे जायला काय जमला नाही, अर्धेच आलेलो. तर आता तिथून डायरेक्ट आम्ही चाललो. या गाय सगळा भिजत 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 तुम्ही बघू शकता, पावसातच भिजत. तर आम्ही डायरेक्ट चालवतो. चला गाय भेटून. अरे थोडा गाडी पाठ मारली तर आमची गाड पाटली डायरेक्ट, गाड पाण्यात डायरेक्ट आमची हाऊस झाली, बस झाला. आता आता डायरेक्ट इथं थांबतो, आता नंतर जाऊ. उद्या थोडाच राहिला आहे पाणी, काही विषय नाही. काय रे, गॉगल लावून जरा गोरा दिसतो. आता मजा येईल. आज आहे गटारी, तर पहिलाच पहिले आज औंधाची काय गटारी आमची होणार नाही गटारी. आणि आम्ही डायरेक्ट कामासाठी आलोय, धावपळ कामासाठी, पोटा पाण्यासाठी हे करायला लागतंय. काय करणार, नाही इलाज आहे. बघू शकता आम्हाला पण असाच कपडा देताना का काय काय सांगता नाही येत. बघ, असा असा कपडा घालायला लागेल. काय नाही रे, एकच आहे.
प्लांट
आज बेकार गरिबी आले.
गरज नाही
गाईज फायनली पोहोचलो ससुराल. अरे
कंपनी आहे
अरे गेट पण नाही दिसत, एवढी लांब कंपनी आहे. बघू शकता बाकी तुम्हाला कंपनी आहे का काय. हे आता तर आम्ही भाषा जो आज निघतो का नाही आतमध्ये गेलो ते त्यांना आणला डबा ना काय. आज वडापाव काम चालवायला लागेल, वडापाव का दिवस काढायला लागेल. तर पाचवा का सहावा गेट आहे काही बघू शकता. एक तर घोडा आहे. तर गाई आम्हाला बोलवले आज कामासाठी. तुम्ही बघू शकता आज आहे गटारी, तरी आम्हाला कामाला बोलवलं आहे. यंदाची काय आमची गटारी काय होणार नाही.
तर जरा गॉगल बिगल लावतो. फायनली गाईज, आमचा गेट आलेला आहे. गावात डायरेक्ट पाणी तुला आहे तिथून माधर दिसतात. बघू शकता गाईज, आम्ही आलेलो आहे कामासाठी. गाईज, बघू शकता तुम्ही, आमच्या कंपनीला डायरेक्ट आग लागली.
हाँ, वो धुआं जल रहा है ना.
वो देख भाई, ओ भाई, क्या लग रहा है वो? ओ भाई, क्या है वो ऊपर, क्या है वो? बघू शकता गाईज तुम्ही, आग, डायरेक्ट आग आग लगा दिया पूरा कंपनी को.